कठोर परिश्रमातून कोणतीही गोष्ट शक्य होते याची प्रचिती पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील सोमेश्वर येथे आलेली आहे. येथील तीन मैत्रिणींनी पोलीस बनण्याचं स्वप्न सत्यात उतरवलेलं आहे. आता यांचा संघर्ष बघितला तर तुम्ही त्यांचे कौतुक कराल. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तिघींचेही लग्न झालेले आहे. दीपाली राणे यांच्या लग्नाला 7 वर्षे झालेली असून त्यांना एक 4 वर्षाचा मुलगा आहे. मीनाक्षी यांच्या लग्नाला 15 वर्षे झालेली आहेत. त्यांची मोठी मुलगी 8वीला तर लहान मुलगी 5वीत शिकते. महाराष्ट्र पोलीस दलात भरती झालेले या तिघी मैत्रिणींनी सांगितले की सरावासाठी त्या पहाटे 3 वाजता उठायच्या. स्वयंपाक करून 5 किलोमीटर सायकलवरून प्रवास करत ग्राउंडला पोचायचे. 2 तास ग्राउंडवर सराव करून पुन्हा घरी परतायचे. धुनी भांडी करायच्या. पोरं शाळेला गेले की पुन्हा 5 किलोमीटर प्रवास करून अभ्यासिकेत जात असत. सायंकाळी ग्राउंडवर सराव करून घरी येत असत. दरम्यान त्यांचा हा संघर्ष नवतरुणांनी लाजवणारा आणि प्रेरणादायी ठरत आहे. या तिघी मैत्रिणींना त्यांच्या घरच्या मंडळींनी मोलाची मदत केली, त्यामुळेच त्यांचे स्वप्न सत्यात उतरलेले असल्याचे सांगतात. मीनाक्षी यांची पुणे लोहमार्ग, आरोही यांची ठाणे पोलीस तर दीपाली यांची पिंपरी पोलिसात निवड झालेली आहे. दीपाली राणे या राष्ट्रीय पातळीपर्यंत खो खो खेळले आहेत. त्यांनी पोलीस होण्याचे स्वप्न उराशी बाळगले होते. सासू सासऱ्यांनी त्यांना लेकीसारखी मदत केली. दीपाली यांनी पुढे फौजदार होण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवणार असल्याचे सांगितलेले आहे.